Elohim Bible Study तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती अध्याय पंधरा. अध्याय पंधरा मध्ये जाण्यापूर्वी आम्ही प्रार्थना करूया. सर्व समर्थ देवा, प्रभू येशूच्या पवित्र नावात आम्ही सर्वजण तुझ्या चरणांजवळ येतो आणि हे प्रभू, तुझं वचन सांगतं, ज्ञानाच्या अभावामुळे तुझ्या लोकांचा नाश होत आहे. हे प्रभू, तू दिलेलं वचन शिकण्यासाठी लागणारी सर्व कृपा तू आम्हाला दे अशी विनंती करते. सर्व प्रार्थना तारणाऱ्या येशूच्या द्वारे मागते म्हणून तू ऐक, आमेन. तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ते करा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सहज प्राप्त होतील. आणि आता आपण पाहूया उत्पत्ती अध्याय पंधरा. अध्याय पंधराचं हेडलाईन आहे देवाचा अब्रहमाशी करार. तर करार म्हणजे ॲग्रीमेंट, हे आम्ही पूर्वी पाहिलेलं आहे. तर ज्या प्रकारे एखादं घर आम्ही भाड्याने घेताना घर मालक आमच्याबरोबर रेंट ॲग्रीमेंट करतो, तशाच प्रकारचा करार या ठिकाणी अध्याय पंधरा मध्ये आम्हाला पाहायला मिळत आहे. पहा, अध्याय पंधरा वचन एक मध्ये अब्रामास दृष्टांतात परमेश्वराचे वचन प्राप्त झाले आणि परमेश्वर म्हणाला, अब्रामा भिवू नको, मी तुझी ढाल आहे, तुला मोठे प्रतिफळ मिळेल. आणि अब्राम परमेश्वरास म्हणाला, हे प्रभू परमेश्वरा, तू मला काय देणार? मी तर निसंतान जाणार आणि माझा नोकर दिमिश्की एलियाजर हा माझ्या घराचा वारस होणार, कारण तू मला काही संतान दिलेलं नाही, म्हणून माझा दास किंवा माझा नोकर हा माझ्या सर्व गोष्टींचा वारस होणार. पहा, एलियाजर या शब्दाचा अर्थ होतो देवाने मदत केली आहे. आणि हा एलियाजर अब्रामाचा दास किंवा सेवक होता. आणि त्या काळात अशी प्रथा होती की जर एखाद्याला मूलबाळ नसेल तर त्याच्या सर्व संपत्तीचा अधिकारी त्याचा विश्वासू नोकर होत असे. आणि पहा, तेव्हा देव परमेश्वर अब्रामास म्हणाला, नक्कीच हा माणूस तुझा वारस होणार नाही, तर तुझ्या पोटचा मुलगाच तुझा वारस होईल. आणि देवाने त्याला घराच्या बाहेर नेले आणि म्हटले, आकाशाकडे दृष्टी लावून पहा आणि जर तुला मोजता येतील तर हे तारे मोज, कारण तुझी संतती सुद्धा अशीच होईल. आणि पहा, उत्पत्ती अध्याय पंधरा आणि वचन सहा मध्ये आम्ही पाहतो, परमेश्वराच्या वचनावर अब्रामाने विश्वास ठेवला आणि अब्रामाचा हा विश्वास परमेश्वराच्या दृष्टीमध्ये नीतिमत्व असं गणण्यात आला. आणि पहा, नीतिमत्व या शब्दाचा अर्थ होतो सत्यता आणि पवित्रता. तर पहा, जर तुम्हाला नीतिमत्व काय आहे किंवा नीतिमान व्यक्ती कोण आहे हे पाहायचं असेल तर आपण स्तोत्रसंहितेचं पुस्तक आणि पहिला अध्याय आणि पहिल्या वचनात पाहतो की त्या ठिकाणी वचन सांगतं, जो दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही, म्हणजेच वाईट लोकांच्या विचाराने जो चालत नाही किंवा वागत नाही तो माणूस नीतिमान आहे. तसेच पुढे वचन सांगतं, जो पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही. तर पहा, पापी कोण आहे? परमेश्वराचे आज्ञा मोडणारे सर्व लोक पापी आहे असं आम्हाला बायबल सांगते. तर पहा, जगामध्ये आज कित्येक लोक चोरी करतात, व्याभिचार करतात, खून करतात, दारू पितात, गुटखा खातात, तंबाखू खातात, चरस, गांजा, सिगारेट असे अनेक प्रकारची व्यसनं करतात आणि देवाच्या दृष्टीमध्ये हे सर्व लोक पापी आहे. आणि जो नीतिमान पुरुष आहे तो अशा लोकांमध्ये उभा राहत नाही किंवा त्यांच्याबरोबर जात नाही असं वचन या ठिकाणी सांगते. आणि अजून पुढे आम्ही पाहिलं तर जो निंदकाच्या बैठकीत बसत नाही, तर पहा, अशी व्यक्ती ही नीतिमान आहे हे आम्हाला स्तोत्रसंहिता अध्याय एक मध्ये आणि वचन एक मध्ये समजते. आणि पहा, नीतिमान हा फक्त आमचा देव परमेश्वर असू शकतो, कारण त्यामध्येच फक्त सत्यता आणि पवित्रता आणि वरील सर्व गुण आम्हाला पाहायला मिळतात. मनुष्य हा पापामध्ये जन्मलेला आहे आणि मनुष्य नीतिमान होऊ शकत नाही हे आम्हाला रोमकारास पत्र याचा तिसरा अध्याय आणि दहाव्या वचनात समजते की त्या ठिकाणी वचन असे सांगते की नीतिमान कुणीही नाही, एक देखील नाही. आणि मनुष्य हा नीतिमान होऊ शकत नाही. तरीही बायबल या ठिकाणी सांगते की अब्रामाने परमेश्वराच्या अभिवचनावर विश्वास ठेवला आणि त्याचा हा विश्वास पाहून देवाने त्याला नीतिमान असे म्हटले. तर पहा, ज्या वेळेला आम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवतो तेव्हा आम्ही नीतिमान बनतो हे आम्हाला रोमकारासपत्र तिसरा अध्याय एकवीस आणि बावीस वचनात पाहायला मिळते. त्या ठिकाणी वचन असे सांगते, आता तर नियमशास्त्र व्यतिरिक्त असे जे देवाचे नीतिमत्व ते प्रकट झाले आहे. हे देवाचे नीतिमत्व तर येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आहे, त्यात भेदभाव नाही. आणि पहा, या ठिकाणी वचन सांगते की प्रभू येशू ख्रिस्तावर जी व्यक्ती विश्वास ठेवते ते सर्व नीतिमान आहेत आणि ह्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही. तर पुढे जर आम्ही पाहिलं तर वचन सात मध्ये देव अब्राहमास म्हणाला, तुला हा देश वतन करून द्यावा म्हणून खासद्यांच्या ऊर देशातून ज्याने तुला आणले तो मीच तुझा परमेश्वर आहे. तेव्हा अब्राहम परमेश्वराला म्हणाला की हे प्रभू, हे वतन मला मिळेल हे कशावरून? आणि परमेश्वर त्याला म्हणाला की माझ्यासाठी तीन वर्षाची एक कालवड, तीन वर्षाची एक शेळी, तीन वर्षाचा एक एडका, एक होला आणि एक पारव्याचे पिल्लू घेऊन ये. आणि पहा, अब्राहमाने हे सर्व आणले आणि त्यांना मधोमध चिरले, त्यांचे दोन तुकडे केले व प्रत्येकाला समोरासमोर ठेवले. आणि पक्षी मात्र त्याने मधोमध चिरले नाही, तर ते तसेच बाजूबाजूला ठेवून दिले. मग पहा की हिंस्त्र पशु त्याच्यावर झडप घालू लागले आणि अब्राहम दिवसभर त्यांना हाकलून देत होता. मग तो परमेश्वराची वाट पाहत राहिला आणि सूर्यास्ताचा समय झाला त्यावेळेला अब्राहमास गाढ झोप आली. तो झोपी गेला आणि त्यानंतर परमेश्वर त्या ठिकाणी आला. परमेश्वर अब्राहमास म्हणाला, तू निश्चितपणे समज की जो देश स्वतःचा नाही अशा देशात तुझी संतान उपरी होऊन राहील. तेथले लोकांचे ते दास्य करीतील आणि ते लोक चारशे वर्ष तुझ्या संतानाला छळतील. मग ज्या राष्ट्रांचे ते दास होते त्या ठिकाणातून मी त्यांना बाहेर काढीन आणि निघताना ते पुष्कळ असं धन घेऊन निघतील आणि या देशामध्ये पुन्हा एकदा येऊन राहतील. तू तर चांगला म्हातारा होशील, तुला मूठ माती देण्यात येईल आणि तुझ्या चौथ्या पिढीचे लोक या ठिकाणी माघारी परत येतील, कारण अमोरी लोकांच्या पापाचा घडा अजून भरलेला नाही. पहा, त्यावेळेला संध्याकाळ झाली होती आणि सूर्यास्त झालेला होता, त्यामुळे अंधकार पडलेला होता. त्यावेळेला असे झाले की धुमसती आगोटी म्हणजे धुराचा लोट आणि जळती मशाल म्हणजे अग्नी त्या शवाच्या तुकड्यांमधून जाताना दिसली. त्यावेळेला परमेश्वराने अब्राहमाशी करार करून सांगितले की मिस्रच्या नदीपासून ते महानदी फरात पर्यंतचा सर्व प्रदेश मी तुला व तुझ्या संतानाला देतो. केनी, किनिजी, कदमोनी, हिती, पिरिजी, रफाईम, अमोरी, कनानी, गिरगाशी व यबुशी लोकांचा प्रदेश मी तुला व तुझ्या संतानाला देतो. अशा प्रकारे परमेश्वर देवाने अब्राहमाशी करार केला. आणि पहा, या ठिकाणी अब्राहम तर झोपी गेला होता आणि परमेश्वरानेच अब्राहमाच्या बाजूचाही करार केला. पहा, त्या काळामध्ये अशी प्रथा होती की जे लोक करार करत असे ते दोन्हीही लोक त्या तुकड्यांच्या मधून चालून जात असे आणि एकमेकांना वचन देत असे की जो करार आम्ही केलेला आहे तो मरेपर्यंत कायम राहील. परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वचन देण्यासाठी अब्राहम जागेवर नव्हता, तो झोपी गेला होता आणि परमेश्वराने अब्राहमाच्या बाजूने सुद्धा स्वतःच करार केला. पहा, परमेश्वर किती चांगला आहे, किती दयाळू आहे आणि कृपाळू आहे. तो नेहमी त्याने केलेला करार पाळतो आणि तो आपल्या वचनाशी विश्वासू राहतो. म्हणून जर तुम्ही पुढे बायबल पाहिले तर हा सर्व देश परमेश्वर देवाने अब्राहम व त्याच्या संतानास दिला. आणि आज आपण अध्यायामध्ये शिकलो की कशा प्रकारे परमेश्वराने अब्राहमाशी करार केला. परमेश्वराने सर्वप्रथम त्याला अभिवचन दिले की परमेश्वर त्याची ढाल आहे आणि त्याचं तो संरक्षण करील. तसेच अब्राहमास परमेश्वराने मोठे प्रतिफळ म्हणजे खूप सारे संतान देण्याचं अभिवचन दिलं आणि पुढे परमेश्वर देवाने त्याला कनान देश देण्याचंही अभिवचन दिलं. अशा प्रकारे परमेश्वराने अब्राहमास आशीर्वादित केलेलं आपण पाहिलं आणि परमेश्वर ज्या ज्या गोष्टी बोलला त्या प्रत्येक गोष्टीवर अब्राहमाने विश्वास ठेवला आणि ह्या विश्वासाच्या द्वारे अब्राहम नीतिमान झालेलं देखील आम्ही आज शिकलो. तर आशा करते आजचा सर्व अध्याय तुम्हाला समजलेला असेल. धन्यवाद.